माझे नाव गिरीश शंकरशेट्टी. आज मी येथे मोबाईल व्यक्तिमत्व घडवण्याचे प्रभावी साधन या विषयावरती बोलणार आहे. आजकाल प्रत्येकाच्या हाती मोबाईल आहे. एका आठवीच्या मुलापासून ते 60, 70, 80 वर्षाच्या वृद्धाच्या हाती मोबाईल आहे. पण या मोबाईलचा वापर आपण आपल्यासाठी करतो का? आपण या मोबाईलचा वापर कसा करतो? कित्येक लोक सांगतील या मोबाईलचा वापर म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब, स्नॅपचॅट सारख्या सोशल मीडिया ॲप्सवर रात्रंदिवस ॲक्टिव्ह राहणे, लोकांच्या आयुष्याला स्क्रोल करत राहणे हेच याचा वापर. पण आपण याला टाइमपासचं नाव दिलेलं आहे. पण हे टाइमपास नाही, टाइम वेस्ट आहे हे कित्येक लोकांना कळले, समजलेच नाही. या मोबाईलचा जितका चांगला वापर होऊ शकतो तितकाच वाईटही होऊ शकतो. आपण मात्र दिवसभरात बोटावर मोजता येईल इतकेच काम चांगले करतो. नंतर दिवसभर त्याचा वापर टाइमपास करण्यासाठी होतो, म्हणजेच टाइम वेस्ट करण्यासाठी होतो. आपल्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन्स असतात. काही ॲप्लिकेशन्स आपला वेळ सार्थकी लावतात, आपल्या वेळेचा उपयोग घडवून आणतात, पण तेच काही ॲप्स आपला टाइमपास करतात, म्हणजेच आपले टाइम वेस्ट करतात. पण या दोन्ही ॲप्सचे गुणोत्तर किती तुम्हाला माहीत आहे का? तर याचे गुणोत्तर आहे 1:4. म्हणजेच प्रत्येक मोबाईलमध्ये सरासरी एका युजफुल ॲपवर, म्हणजेच असा एका ॲपवर एक युजफुल ॲप म्हणजेच असा ॲप जो आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो, आपला वेळ सार्थकी लावतो, आपल्या वेळेचा उपयोग घडवून आणतो. अशा ॲपवरती 4 टाईम वेस्टर ॲप्स आहेत. म्हणजेच एका युजफुल ॲपवरती 4 टाईम वेस्टर ॲप्स आहेत. आपल्या भारतात एका शालेय विद्यार्थ्याची सरासरी स्क्रीन टाईम 4 ते 6 तास असते. पण एवढ्या वेळेत तो काय करतो? टाइमपास. एवढ्या वेळेत तो काय करतो? टाइमपास. ॲज पर सायकोलॉजी आपण जे बोलतो, जे ऐकतो आणि जे पाहतो तसेच आपण बनतो आणि तेच आपण बोलतो जे आपण पाहतो आणि ऐकतो. आपण जर वाव आज संडे चला टाइमपास करू म्हणून दिवसभर इंस्टाग्राम, यूट्यूबवरती रील्स आणि शॉर्ट्स स्क्रोल करत बसलो तर आपल्याला त्या दिवशी तर खूप बरे वाटेल. असेच एक आठवडा जाईल, पुढच्या रविवारी आपण असाच विचार करून बसू, असेच अजून आठवडे जातील आणि एक वेळ आपण नोटीस करू की आपल्याला वेगळ्या कामांमध्ये रुचीच नाहीये, आपल्याला फक्त एका जागेवर बसून ते स्क्रीन स्क्रोल करण्यामध्ये मजा येते. हे का? कारण आपण त्या शॉर्ट्स आणि त्या रील्समध्ये हेच पाहिलेलं असतं की टाइमपास कसं करणं, आपण त्यातून तेच शिकतो. त्यामुळे आपल्याला तशाच इच्छा जागृत होतात. आपण जे पाहतो आणि ऐकतो तसाच आपण विचारही करतो आणि तसेच आपल्याकडे इच्छाही जागृत होतात. पण या सोशल मीडियाचा, याच मोबाईलचा आणि याच इंटरनेटचा वापर आपण आपल्यासाठी केलो, जर आपण काहीतरी नवीन गोष्ट शिकण्यामध्ये याचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्ट आपल्याला कळतेच, ती नवीन गोष्ट आपण शिकतोच, पण त्यासोबत त्या व्यक्तीचा प्रभावही आपल्यावर होतो. आणि जर ती व्यक्ती चांगली असेल, प्रभावी असेल तर चांगला परिणाम, पण ती व्यक्ती जर चांगली नसेल, टाइमपास करणारी असेल किंवा त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व चांगले नसेल तर त्याचा परिणामही आपल्यावर होतो आणि तेही त्या व्यक्तीसारखेच असणार.
आपल्याला फक्त या मोबाईलचा वापर आपल्यासाठी करायचा आहे. टाइमपास न करता, टाइमपास म्हणजे कुठली गोष्ट निरर्थक न करता काहीतरी नवीन त्यातून जाणून घ्यायचं आहे. हा जो मोबाईल आहे ती आपली प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असते, जेथे आपले शिक्षक आपण स्वतः निवडू शकतो. पण एकदा स्वतःला विचारा, त्या तुमच्या युनिव्हर्सिटीतले शिक्षक तुम्हाला खरोखर दररोज काहीतरी नवीन शिकवतात का? तर याचे उत्तर काही जणांकडे असेल, काही जणांकडे नसेल. आपल्याला फक्त या मोबाईलमधून नवीन गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. त्या चांगल्याही असू शकतात, वाईटही असू शकतात, पण आपल्याला असे प्रयत्न करायचे आहेत की आपल्याला नेहमी चांगल्या गोष्टीच कळल्या पाहिजेत. मोठमोठ्या लोकांचे, मोठमोठ्या व्यक्तिमत्वांचे मनोगते, मुलाखती ऐकणे, पाहणे. आता तर आंतरजाल म्हणजे इंटरनेटमुळे प्रत्येक गोष्ट आपल्या बोटावर उपलब्ध असते. आपण क्षणांमध्ये काहीही प्राप्त करू शकतो. इंटरनेटवर तर प्रत्येक पुस्तक प्रत्येक भाषेत अवेलेबल आहे. आपण क्षणांमध्ये कोणतेही प्राप्त करून क्षणांमध्ये ते वाचायला सुरुवातही करू शकतो. वाचण्याचा कंटाळा असेल तर ऑडिओ बुक्स ऐकू शकतो. ते तर आणखीनच सोपे. तुम्ही काम करता करता ऐकू शकता, तुम्ही अभ्यास करत ऐकू शकता, तुमचे काहीतरी वेगळे काम असेल ते करता ऐकू शकता. तुमचे काम आणखी सुखद होईल. आपण आपला जो टाइमपास म्हणून वेस्ट होत होता तोच युटिलाइज करायचा आहे. कुठे कुठे कसं आणि कशासाठी हे आपल्यावर अवलंबून आहे. आणि जर आपल्या माणसाला जर चिकाटी असेल, त्याला जर मनातून इच्छा असेल स्वतःच्या टाइमपासला युटिलाइज करून त्यातून एक चांगलं व्यक्तिमत्व स्वतःचं घडवून आणण्याचं, तर तो माणूस करतोच. याचं एक खूप श्रेष्ठ उदाहरण म्हणजे मला वाटते असे की अलख पांडे, ते PWचे फाउंडर आहेत. त्यांनी एक छोट्याशा मोबाईलपासून त्यांचे करिअरची सुरुवात केली होती आणि आज ते भारताच्या घराघरात पोहोचले आहेत. ते किती लोकप्रिय बनले आहेत हे कशावरून? त्यांनी एका छोट्याशा मोबाईलवरती स्वतःचे करिअर स्टार्ट केले होते. आणि पण जर माणसाला करायचं असेल तो माणूस कसाही करतोच, कुठल्याही परिस्थितीत तो करतोच. पण जर माणसाला करायचं असेल तर त्याच्याकडे असंख्य कारणे असतात. जसे की माझ्या घरी इंटरनेटची स्पीडच कमी आहे, माझी मोबाईलची बॅटरीच डेड होते, मी अभ्यास करायला बसलो की माझं मोबाईलकडे लक्षच जातं, असे असंख्य कारणे असतात. पण या टाइम पासलाच युटिलाइज करून त्यातून काहीतरी नवीन शिकणे हेच आपले काम. यावर कोणी आपली परीक्षा घेणार नाही. आज तू कोणता व्हिडिओ पाहिलास, आज तू काय वाचलंस, त्याच्यावर परीक्षा तुमची कोणीही घेणार नाही. हे फक्त आपले काम आहे. फक्त आपल्याला नवीन गोष्टी मिळवत राहायच्या आहेत. यातून तर आपले व्यक्तिमत्व घडत जाणार आहे. हा मोबाईल या काळात एक सगळ्यात प्रत्येक गोष्टीसाठी नवा मार्ग आहे, एक नवी अपॉर्च्युनिटी आहे, ज्याला आपण जर नीट वापरलं, त्या मार्गावर जर आपण नीटपणे चाललो तर आपण एवढ्या वर पोहोचू, एवढ्या वरच्या पातळीवर पोहोचू की हे जे टाइमपास करणारे लोक आहेत, ज्यांना आपण थोड्या दिवसांपूर्वी फॉलो करत होतो, ते आपल्यापर्यंत कधी पोहोचूच शकणार नाहीत.
हा मोबाईल या काळातील सुदर्शन चक्र आहे. म्हणजेच एक असा यशस्वी हत्यार आहे ज्याचा वार कधीच चुकत नाही. फक्त गरज आहे तर त्या हत्याराला चोखपणे वापरण्याची. आपल्याला फक्त गरज आहे तर त्या हत्याराला चोखपणे वापरण्याची आणि त्याला वापरायला शिकायची. फक्त या हत्याराला चोखपणे वापरायला शिका आणि असं वापरा की चार लोक म्हणले पाहिजेत की व्यक्तिमत्व असावं तर असं, व्यक्तिमत्व असावं तर असं. धन्यवाद.